आपला आता तहसीलदार बाई मोकळे तर तुम्ही ते रस्ता मोकळा करू हा तेवढा राहिलेला.
अ, हे पांधन रस्ता का?
हा.
प्रकाशच्या तिथून तुमच्यापर्यंत जा.
हा.
बरं, बिलकुल करून घेऊ.
ह्या बा आता टाइम नेहमी नेहमी येत नाही, अधिकारी अशी भेटत नाही ना मला बरं का.
बरोबर बरोबर.
तर ते सकाळी उठून घ्या.
हां.
ते रामदासच्या, भागवतच्या, बाबांच्या, गणेश हिमाने आपला काकडे याच्या सहाय्य घ्या सगळ्यांना, ते मोकळा करून घ्या.
हां. बरं बरं.
आपल्याला रस्त्याचे काय होईल बरं का.
नाही, रस्त्याशी काम आहे. आपण आता पहिल्यांदा त्यात त्यात लोकवर्गणी करून हे केलेलं आहे. आता काम
बरं का, माझं काढून राव तुम्ही आता काय केलं ते.
काम करून घेणार ना. नाही नाही, राहिलं सोयलं ते पण करून घेऊन आपण काही त्याच्याकडून करू, काही लोकवर्गणीतून करू.
नाही, ते ते सध्या आबडधोबड करून बरं का.
हां.
आता हे बामणाकडे नाही दिलं करून द्या ना.
हो ना, हो ना.
मी परकाच लोक लोकांचे परकाचं काय बघत नाही. अरे तुम्हाला जाणं नाही, आम्हाला काय जाणं नाही, पण तिकडे मला काय वावत नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
हॅलो.
लगेच उद्यापासून ध्यानात धरतो.
नाही नाही, हे करून घ्या तुम्ही.
हो.
हे हे साहेब गोंडा का साहेब तुम्ही देऊन टाका मॅडम.
ठीक आहे.
हो, काय चालेल.
बस. हे नव्वद रुपयात झाड आहे का हे? बर, हे बी ना राजापुरीचे. हां. याच्यात बा बाबा बारामाही आहे का काही एखादा? वर्षातून दोनदा येणारा आंबा आहे. बर, त्याची कलम कशी आहे? तीनशे का? मग त्या पण अं, कलम घ्यायचं आपल्याला. हे तर सफरचंदी सुरू आलंय. सफरचंदाचे फूल. हा स मग तेच तर ओळखलं मी, सफरचंदाचं झाड आहे. ही केवढ्याची कलम आहे ही? सफरचंदाची कलम केवढ्याची बाबा? हा, सफरचंदाची?
चिकू. अरे मक्काला तर एका एका झाडाला चार चार कणस. अरे बाप रे बाप. हं. चार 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 कणस येऊन राहिलेत, एवढे कसे पोसत आहेत बघा. हे मक्काचं झाड आहे, उंची सुद्धा त्याची खूप आहे, जवळपास सात फूट या झाडांची उंची झालेली आहे. आणि हे बघा, एक दोन तीन, तीन कणस मोठे आहेत आणि काही काहींना चार दिसते, पण तीन कणस दोन कणस कंटिन्यू चांगल्या प्रकारे पोसलेले आहेत. ही व्हेरायटी आपण शोधूया आणि विचारूया कोणती आहे म्हणून. खूप सुंदर मक्का आलेली आहे बघा. आपल्या डोक्याच्या वर सहा सात आठ फुटापर्यंत ते सात फुटापर्यंत उंच झालेली मक्का आहे. बघा, तीन तीन चार चार कणस एका एका मक्काला आणि पांढरे तुरे आणि या मक्काचे केस सुद्धा पांढरे आहेत. बघा, दोन दोन कणसे स्ट्रॉंग कंटिन्यू, कुठे कुठे तीन.
फळं सुद्धा लागलेली आहे. हे बघा गाठ,
हा, मी तेच सांगतो ना बाबा, मी तिथं म्हणतो ना.
जांभळीला सुद्धा फुलं लागलेली आहे.
आणि काय करणार? आणि त्यावेळेस दहा हजाराचा कपडा उधार देणं म्हणजे आजचा एक लाखाचा आहे. हा का कुठं आहे? केव्हा निघणार तू? नाही, मी आलो वावरातून जाऊन. नाही, आंबा पडला आपला दोन वर्ष झाले. वाळ्यात बरे यार. ते जाऊ दे, गेला तू आता, त्याला काय इलाज आहे का? आंबा
आंब्याला आंबे लागलेले आहेत.
लावला मग ये तू तुझा कागद गाडीत घेऊन ये, नाही तुला.
बहर सुद्धा आहे आणि आंबेही आहे.
आम्ही आम्ही आता आम्ही त्याच्या तुमचं काय असेल, काही असेल नसेल ते वैयक्तिक तुमचं. आम्ही कोणाच्या नेता तिथं तुमच्या भक्ष्याला होता का, दोन दाराच्या भक्ष्याला होता का?